नमस्कार. अद्वैत हा प्रियाच्या नावाची हातावर मेहंदी काढून घ्यायची नाहीये म्हणून तो हाताला सगळं असं बँडेज करतो आणि तेव्हा अद्वैत म्हणतो, अर्जुन काय करतोयस? अर्जुन म्हणतो, मला त्या प्रियाच्या नावाची मेहंदी हातावर काढायची नाहीये, ती आणि घरातले सर्वजण मला फोर्स करणार, त्यासाठी मी हे असं करतोय. तेव्हा अद्वैत म्हणतो, वा बरं झालं, आता आपल्याला तुझ्या आणि सायलीच्या नात्यातला हा काटा, प्रिया नावाचा काटा बाजूला करायचा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, कारण माझं मिसेस सायलीवर खूप प्रेम आहे आणि कायम राहील, तीच माझी बायको आहे. मी या तन्वीला कधीच माझी बायको मानणार नाही. मी घरच्यांसाठी, पूर्ण आजीसाठी या लग्नाला तयार झालो आहे. त्यानंतर मेहंदीचा कार्यक्रम चालू होतो आणि प्रिया ही अर्जुनच्या रूममध्ये येते आणि म्हणते, चल ना अर्जुन, माझ्या नावाची तू मेहंदी काढून घे हातावर. तेव्हा अर्जुन त्याच्या हाताला लागलेला दाखवतो आणि अर्जुनसुद्धा खाली येतो. प्रिया म्हणते, नाही नाही, तू हातावर मेहंदी काढून घेतलीच पाहिजे. तेव्हा प्रियाचा हट्ट असतो, पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा अर्जुन तिच्यावर जोरात ओरडतो, सांगितलं ना तुला एकदा माझ्या हाताला लागलं आहे, मी काढणार नाही. प्रिया म्हणते, मी पण सांगते तुला, तू काढलीच पाहिजेस. आता प्रियाचा तो हट्टीपणा बघून घरातल्यांना खूपच राग येतो, कारण प्रिया ही अर्जुनवर आवाज चढवते. आता प्रतापला ते सहन होत नाही. प्रताप पुढे येतो आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, तो बोलतोय ना त्याच्या हाताला लागलं नाही काढायची मेहंदी, मग कशाला त्याला फोर्स करतेस? अगं तुला काढायची आहे तर तू काढ ना, तुझी सगळीच मनमानी आम्ही सहन करणार नाही. सकाळी तू काय म्हणाली, चैतन्याला या घरातून बाहेर काढा आणि तूच काढलंस, आम्ही काही बोललो का? अर्जुन म्हणतो, म्हणजे म्हणजे हिने चैतन्याला घराच्या बाहेर काढलं? आहे कुठे चैतन्य? सकाळपासून मला तो भेटलाच नाही आणि मी त्याला फोन लावतोय तर लागत नाहीये. आणि अर्जुन फोन चेक करतो तर फोन ब्लॅकलिस्टमध्ये असतो आणि बघ तो प्रियाकडे रागाने बघतो. तो म्हणतो, तूच टाकलास ना फोन ब्लॅकलिस्टमध्ये, बोल पटकन. तेव्हा प्रिया म्हणते हो. आणि अर्जुन रागाने प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, लाज नाही वाटली असं वागताना? अगं माझ्या मित्राला माझ्यापासून लांब करतेस, लग्न झाल्यावर अजून कोणाकोणाला तू लांब करणार आहेस? हे घर तोडायलाच तू आली आहेस. मॉम डॅड बघा, आत्ताच तुम्ही बघा आणि तुम्ही हिला डोक्यावर चढवून घ्या. चैतन्य जोपर्यंत इथे येत नाही आणि ही चैतन्याची माफी मागत नाही तोपर्यंत मी हे लग्न करणार नाही. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. त्यानंतर अर्जुन हा चैतन्याला फोन लावतो आणि म्हणतो, चैतन्य अशील तसा आत्ताच्या आत्ता घरी ताबडतोब निघून ये. तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही अर्जुन, मी नाही येणार. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला यावंच लागेल चैतन्य, नाहीतर माझी शपथ आहे तुला. तेव्हा आता शपथ घातल्यामुळे चैतन्य अडकला जातो आणि थोड्या वेळाने चैतन्य घरी येतो. चैतन्य घरी आल्यावर अर्जुन चैतन्याचा हात पकडतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता माझ्या मित्राची माफी माग. आणि प्रियाला तो शेवटी चैतन्याची माफी मागायला सांगतो. प्रिया हात जोडून चैतन्याला म्हणते, सॉरी, चुकलं माझं. आता मात्र अद्वैत हा अर्जुनकडे बघतच राहतो, कारण अर्जुनचं ते रूप बघून घरात सगळ्यांना धक्का बसलेला असतो. शेवटी अर्जुनने प्रियाला चैतन्याची माफी मागायला लावलीच आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.